शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज एक नवीन अजून सुरुवात झाली दिवसाची. तर खूप आता कसे थंडीचे दिवस असतात जास्त, तर थंडीच्या दिवसामध्ये वातावरण खरंच खूप प्रसन्न वाटतं. सगळीकडे थंड थंड वाटतं. मग लवकर झोपही आवरत नाही, पण कामं तर भरपूरशी करायची असतात. पण काय करणार, सकाळी उठावं लागतं, सगळं आवरावंच लागतं. आता बघा तुम्ही किती छान वाटतंय बाहेरचं वातावरण. हे कवळे कवळ्या उन्हात असं बसून राहावं वाटत होतं, पण बसल्यामुळे कामं तर होणारच नव्हती. सकाळी उठली, सगळं झाडून ते घेतलं व्यवस्थित, पाणी ते सडा ते शिंपला, तिथे रांगोळी छानशी काढून घेतली आणि थोड्या वेळ बाहेर चकराही मारल्यात भरपूरशा फिरत फिरत थोडंसं, की म्हटलं जाऊ द्या थोडंसं ऊनही अंगावर होतं. आणि सकाळी कशी तेवढी गर्दी नसते ना रस्त्यावर, तर त्यामुळं बाहेर फिरायला काही वाटत नाही. आणि दिवसा दिवसभर किंवा मग संध्याकाळी म्हटल्यावर बरेचसे म्हणजे रस्ता भरपूरसा वाहत असतो, त्यामुळं मग नको वाटतो बाहेर निघायला. आणि मस्त मी बाहेरचं सगळं आवरून घेतलं, पुन्हा आतमध्ये आली, पुन्हा आतमधून पण सगळं फरशी ते व्यवस्थित सगळी पुसून घेतली, क्लीन केली. आणि मग म्हटलं आता थोडंसं चहा घ्या. सकाळच्या थंड वातावरणात कसं चहा ते भेटला तर मस्त वाटतं बघा. मग चहा करायला ठेवला आणि चहा घेतला. मग पुन्हा चहा घेतल्यावर थोडीशी कशी अंगातली थंडी जाते आणि मग काम करायलाही उल्हास आल्यासारखा होतो, एनर्जी आल्यासारखी होती. बऱ्याच जणांना चहा नको राहतो घ्यायला तब्येतीसाठी, पण काय करणार ना, चहानी थोडीशी एनर्जी ती म्हणून मग घ्यावाच वाटतो. आणि थंडीच्या दिवसात तर अलगद घ्यावं वाटतं. मला तर कॉफी ते वगैरे काहीच आवडत नाही, चहाच आवडत असते. मग चहा ते घेतली, फ्रेश ते झाली आणि म्हटलं आता लगेच देवपूजेला लागायचं. फुलं नव्हती म्हणून मार्केटमध्ये, आमच्या इथे जवळच मार्केट राहतं, मार्केटमध्ये जाऊन छानशी फुलं आणली. आपली शेवंतीची व्हाईट फुलं तर मला मिळालीच नाही, मग मी त्यामुळे ते आणले नाही. शेवंतीची मिळाली तेवढेच घेऊन आली. आणि फुलं ते लावायला शक्यतो आता झाडं लावायला नेमकं सुरुवातच आहे आमची इथं राहायला, तर मग आता झाड ते लावेल बघल. आणि मग खूपच सकाळी फोन आला होता त्या पार्सलवाल्याचा, एक पार्सलही मागवलं होतं मिशोचं, स्वेटर मागवलं होतं पिल्लूला. आणि खूप दिवसाचं चालू होतं, मम्मी स्वेटर घे स्वेटर घे, असतानासुद्धा चालूच होतं. हा बघा, हा माझा छोटा पिल्लू आहे, खूपच गोड आहे, खूप नटखट आहे, खोडकरी तेवढाच आहे. आणि देवाच्या इकडे बाहेर गुलाबाची थोडीशी झाडं लावलेली होती. हा मोठा वर गच्चीवर गेलेला होता, छोटं पिल्लू मोठं पिल्लू. आणि मग हे बघा छोटं पिल्लू कसं नटखट आहे, कुठे येऊन काहीतरी कुरापत त्याची चालूच असते दिवसभर, त्याच्या मागे मागेच राहावं लागतं. पुन्हा तो बाहेर आला म्हणून मी त्याच्यासोबत पुन्हा बाहेर आले. मग असं वाटतं तिथून तो खाली जाईन, रस्ता ते आहे समोर, मग बघावं लागतं थोडंसं त्याला. मग पुन्हा केकच्या ऑर्डर होत्या, सगळी घरातली कामं आवरून घेतली. मग केक होता बनवायला, एक 1.5 किलोचा केक होता. याचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि छान असा केक क्रमकोट करून ठेवला. मी नेहमी केक बनवताना आधी क्रमकोट करून ठेवते आणि मग तो सेट व्हायला ठेवला. तोपर्यंत इथं हाफ केजीचा अर्जंट ऑर्डर होती ही, मग द्यायची होती. तर मग चॉकलेटमध्ये होता म्हणून मग मी गनाश पोअर केलेलं होतं, रेडी करून ठेवलेलं घरी. मग ते डबल बॉईलच्या मेथडने मेल्ट करून घेतलं. आणि आपल्या चॅनलवर चॉकलेटची बरीचशी व्हिडिओ आहेत, चॉकलेट केक, साधे पायनॅपल, हे प्रत्येक वेगवेगळ्या फ्लेवरचे सेटअप केक अवेलेबल आहे, तुम्ही व्हिडिओ जाऊन बघून घेऊ शकता.
आणि या पुढेही नवनवीन केक डिझाईन मी तुम्हापर्यंत दाखवण्याचं काम करणार आहे. त्यामुळे चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. बघा किती सुंदर युनिक असा केक बनवला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.